माईक. नमस्कार मित्रांनो, शेतकऱ्याच्या यूट्यूब चॅनलवरती मी तुमच्या सगळ्यांचं स्वागत करतोय. आपण आलोय आज सांगोला गाय बाजारामध्ये. तुम्हाला समोर गाय दिसतात बघा, एकदम टॉपच्या गाय आहेत. ठेपा बघू शकता. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट, सबस्क्राईब करायला विसरू नका. आपण ह्यांच्या किमती आणि काय दर पडलाय, गुलाल कसा पडलाय, आज बाजाराचा दर काय राहणार, बाजाराचं वातावरण कसं आहे, या सगळ्या गोष्टी या व्हिडिओमध्ये घेणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. कसा व्यवहार होतो ते पण कव्हर करणार आहे.
अरे सोड की सोड ते कालवा होणे गई सोडतं.
बघू शकता कसा कालवा चालू आहे. एकदम टॉपची वस्त्र आहेत दावणीला. तर आज बाजार बघितला तर आमुष्याचा बाजार असला तरी पण आज बाजारामध्ये गर्दी बघू शकता. माणसाला उभं राहायला पण जागा नाही. आणि त्यातल्या त्यात वासरं कालवडी कशात बघा. शेठ, तुमच्याकडचे आहेत सगळ्या? काय दर राहिला आज आदत दोन दात कालवडींचा?
लाखाच्या बाहेरच.
लाखाच्या बाहेर राहील. आता ही तुमच्यातली बरीचशी पहिल्या वेताचीच कालवडं दिसतात.
सगळं पहिल्यावरच आहे ते.
पहिल्या रोज काय सुटतील, काय रेटने?
लाखाच्या आत एक 50 लाखाच्या बाहेर.
लाखाच्या आसपास सुटतील. नंबर सांगायचा.
9373.
हां.
93. 9501.
95 0. किती आहेत आज दावणीला?
12.
12 आहेत. बघा कशा लावलेल्या आहेत एकदम ओळीने. 12 कालवडे, ठेप्याला जोरात. बघू शकता ठेपा. नमस्कार, काय नाव, कुठली दावण? अकलूजचे आहे. किती गाय आणलेत आज? चार गाय आणलेत. पहिल्या वेताचे किती आहेत? दोन आहेत. ही समोर जी तुम्हाला आम्हाला दिसतंय, किती दाताचे आहे आणि किती दूध चालेल? आत्ता दात लावलेला आहे. पहिल्या वेताचं आहे. काय चालेल यायल्यानंतर? 25 तरी चालेल. काय दर का सांगता याचा? 90. फायनल काय होईल? एकदम मापात किंमत सांगितली बघा यांनी. आणि पुढच्या गाय कशात आम्हाला थोडं सांगा. बघा, हे 90चं वासरू. ह्याचं काय सांगता?
75.
75. दाताला? सहा दात वासरू आहे. 75,000. एकदम व्यवस्थित. हे पलीकडचं? तिसऱ्यांदा आहे. ह्याचं काय सांगता? हिचं पण 90. लाखाच्या आसपास किमती आहेत त्या. ठेपं चांगलं आहेत, वासरं मोठे आहेत एकदम हाय खांद्या लेवलची. याचं
येलेले.
75,000 फक्त, कमी जास्त होईल अजून.
हो, खाली पाड्या येलेले.
बरं, नंबर सांगा की शेट.
98 60 70 28 25.
हां. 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 9860702825. एक नंबर. चार गाय येतात, एकदम मापात सोडल्या जातील कॉल केला तर. धन्यवाद. नमस्कार, नाव? कुठली आहे दावण? बावडा. काय आज दर आहे गायींचा? 21 जर्शीचं 70. दाताला कशात? कडदात आहे. 70,000 फक्त, अजून कमी जास्त होईल थोडं. आणि हिचं कमी जास्त होणार. आणि ह्या दोन 140. ते पहिल्या त्याचं वासरू आहे, दोन दात, एकदम टॉप. हिचं किती म्हणता? 140. एक नंबर बघा वासरू, बाजारातलं टॉपचं वासरू आहे. नंबर द्या की. हां हां. 0405. व्यवहाराला बसल्यावर किमती कमी जास्त होतील. कुणाला आवडलं असल्यास नक्की कॉल करा. एकदम मापात किमती आहेत. 70,000पासून 120पर्यंत जाईल. नमस्कार दादा, किती वेळ त्याचे? तिसऱ्यांदा आहे. काय चालेल दुधाला? 30 लिटरची काय आहे? एक नंबर. बघा खाली कसे, 30 लिटर चालेल. दाताला जुळलेला आहे. काय सांगता किंमत? 1.10. कमी जास्त होईल अजून. नंबर सांगा की. हां. 9890599212. एक नंबर. वाडा की थोडी पुढे. 30 लिटर कॅपॅसिटीची तिसऱ्या येताची काय आहे बघा. किती चालेल आणि काय दर राहील हिचा कमेंट करून सांगा. थांबा. नमस्कार भैया, कशी आहे दाताला काय? कडदात करते. काय दूध देईल? बर. आणि वेत किती आहे आता? काय सांगता किंमत?
सांगा 95.
95,000. कमी जास्त होईल. नंबर सांगा की. हां हां.
62
कुठले दावणी? गाव कुठलं?
इंदापूर.
इंदापूरची दावण. एक नंबर. किती आणलेत आज गाय?
आज आणले ते 30.
30 गाय आणलेत. काय दर राहील सरासरी?
सरासरी 90, 85, 80.
बरं बरं, लाखाच्या आतच राहील. धन्यवाद.
एक नंबर. नाव सांगा की.
रवी माने.
कुठली दावण?
दावण बारामती.
बारामतीची आहे. बारामतीचं सोनं आहे म्हणा की. एक नंबर. ठेप्याला बिप्याला जोरात. दाताला कसं आहे?
दाताला दोन दात.
दोन दात आहे फक्त. आणि किती दिवस टाइम घेईल?
तिला अजून एक 15 तारीख येईल.
15 तारीख आहे. आणि किती चालेल?
हे 20 लिटर चालेल बघा.
20 लिटर चालणार की. एकदम कातणीला मऊ आहे,
हो, पातळ आहे सगळं.
एकदम पातळ कापड आहे.
शांत समाधान आहे.
बर बर. काय सांगता?
त्याचं सांगायला 95 सांगायचं.
95 फक्त. आणि कमी जास्त होईल अजून?
होईल कमी जास्त काय आहे.
बर, किती आणलेत आज?
11 काय आहेत.
11 गाय आहेत. नंबर सांगा की.
7620 96 00 89.
हां. 0089. हे दावण तुमचीच आहे पूर्ण?
हो, ही दावण.
बरं बरं.
11 काय आहेत.
11 गाय. बारामतीचं जे ब्रीड आहे ते आपल्या महाराष्ट्रामध्ये सगळ्यात टॉपचं आणि बारामतीचे व्यापारी आहेत. कापड बघू शकता, कातन बघू शकता, ठेपा एकदम जोरात. आज आज टॉपची गाय तुमच्या दावणीला कोणती?
क्वालिटी लय जाम आहे. टॉपचे आहेत ना, हे पलीकडचे, ह्याच्यापेक्षा टॉप येतात.
याच्यापेक्षा टॉप येतात. जरी कॉन्टॅक्ट केला तर तुमच्या गावात पण मिळून जाईल बारामती.
येतात. हो, मिळून जाईल, मिळून जाईल, बारामतीमध्ये मिळून जाईल.
कुठले कुठले बाजार करता तुम्ही?
आम्ही बारामती आणि सांगोला.
सांगोला करा.
हा, एक नंबर रेट सगळं. ही वेलेली.
ते येलेले. काय सांगता याचं?
हिचं सांगायला 95 सांगायचं, होईल काय कमी जास्त.
बर बर. एकदम मापात किमती पण आहेत.
हा, मापात शेतकऱ्याला.
आणि याचे प्युअर घ्यायची म्हणलं तर बारामती.
हो, बारामती, बारामती एक नंबर आणि क्वालिटी एक नंबर राहणार सगळ्यापैकी.
क्वालिटी एक नंबर समजतंय कापडावरूनच.
हो हो, मस्त.
एक नंबर सेट. आज ह्याच्या किती कालवड आहेत तुमच्याकडे पहिल्या वेताच्या?
पहिल्या वेताच्या 7 कालोडी आहेत.
7 कालवड आहेत. एकदम रुबाबात बघा कसं उभा राहिले पिल्लू. एक नंबर जोरात. नंबर परत एकदा सांगा.
7620 96 00 89.
हां. 96 00 89. मोडनिंब बाजारातल्या शेतकऱ्याची गाय आहे बघा. सांगोला बाजार. हा, तोंडात मोडनिंब आहे. सांगोल्यातली गाय बघा. नमस्कार, काय नाव आपलं?
नमस्कार.
नाव?
इकडे गै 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 गै
कशी दिली?
60,000 धरून चला.
60,000. बर. दूध?
20 लिटर दोन टायमाचा.
दोन टायमाचं झाला 20.
कच्ची आहे अजून.
कच्चे आहे. दाताला?
दाताला जुळले.
जुळले आहे. नंबर सांगा की.
7798 2337 21.
हां. हां. 21. नमस्कार, काय नाव?
नमस्कार. शिवाजी जाधव.
शिवाजी जाधव. कुठली दावण?
इंदापूर तालुका.
इंदापूरचे. काय सांगताय वासराचं?
त्याचं सांगते 90,000 रुपये.
90,000 रुपये. दाताला?
दोन दात.
दाताला दोन दात आहे. किती टाइम गेला अजून?
8-10 दिवस काढले.
8-10 दिवस घेईल. कमी जास्त होईल काय?
बोलल्या होईल.
होईल. नंबर सांगा की. नंबर?
9860 67 17 76.
हां. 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 76. किती आणले?